धर शेंगदाणा नको.
काय करताय हो?
कुठं काय करते, पोहे घालते पोराला.
सकाळ सकाळ तेवढंच काम आहे का?
मग काय,
घरातलं दुसरं काम सुचत नाही का?
आणि पोराला भूक लागली म्हणून घालते.
पोराला लागले का तुम्हाला लागले? तुम्हाला गिळायचं म्हणून सांगा की.
मी गिळते वे तवा.
पोराचं नाव घेऊन का गिळत असेल तर काय? बरं उरका मग.
आवडतेच आहे.
नाही घरातले काम पडलेत म्हणलं.
स्वयंपाक नाही का केलाय?
मग तुम्ही काय करणार हो?
आता मी म्हणलं पोराला खाऊ घालते तवर स्वयंपाक होईल, मग धुणं भांडी केले असते.
म्हणजे मीच करायचं का? मग तुम्ही काय नुसतं गिळायला आहे काय?
हा पण केला असतं ना थोडंफार, मग मी आवरलं असतं बाकीचं.
नाही, आम्ही नुसतं फुकटच तुम्हाला पोसायचं ना. माझा नवरा तिकडं मर मर मरतो, कष्ट करतो आणि तुम्हाला फुकट गिळायला देतो. नाही थोडं तरी मनाला काहीतरी वाटू द्या ना.
अगं पण मी
लेकराला पण तुमच्या नाही ते सगळं आमचं माझाच नवरा करतो आणि मीच करते.
हा पण मग दोन घास घातले म्हणून काय झालं एवढं?
पण लेकराचं बहाणा कशाला करताय? सांगा ना तुम्हाला गिळायचंय म्हणून.
हा पण मी खातच नाही, त्याला घालते.
मला शिकवू नका तुम्ही.
आता तो खाल्ले म्हणून मी घालते थोडेसे, म्हणलं पोराला बी घालावा.
त्याला हात ते खाते की.
ती एवढं कसं काय खाईन, मग तू तरी घाल.
नाही मी घालते हो म्हणायचं ना. नाही तुम्हाला कुठं कळतं तवा? तुम्हाला कसा टाइमपास करायचा तो तेवढा कळतो.
अगं पण तू घाल, मग मी बाकीचं आवरते तवर.
तुझा नवरा काही इथं डबल ठेवून गेला नाही, जावा बघल तवा बसती नुसती. तुला रोज रोज इथं चांगलं घालायला पटलं तर घाल, नाही तर उपाशी ठेव आणि उठ जरा. गेला मरून आमच्या जीवाला इथं ताप राहिलाय. तू काय लहान नाही राहिली, उगा इज्जत देते म्हणून नको भाऊ खाऊ. गपचूप खाऊ घाल, लोकात तमाशा नको दाखवू, नाही तर घरात घालल आणि मारल, नाही तर पुन्हा म्हणशील सांगितलं नाही म्हणून. मी काय म्हणते, आणि जर हे सगळं ना तुझ्या आईला सांगितलं ना, माझ्या इतकी वाईट नाही, थोबाड फोडून टाकील, समजलं का? उठ की आता. आणि जरी सांगितलं ना तुझ्या आई बापा माझं काय वाकडं करणार नाही. इथं आहे ना एक मिनिट राहायचं नाही जर सांगितलं तर. आम्ही इथं तुम्हाला फसायला मोकळे नाही तर.
अगं मी तरी काय एवढं पाप केलंय? अगं माझा नवरा मेला म्हणून मला सगळे बोलतात, ते मरून गेला पण सगळं सोडूनच गेलाय ना इथं. माझ्या वाटेला काय येत नाही काय ग? माझा काहीच अधिकार नाही का ग इथं? अगं सोन्यासारखं लेकरू आहे ग, त्याला दोन घास घालून द्याय ना तू. आणि ह्याच्या जागेवर जर तुझं असतं तर काय केलं असतं?
त्यो गेला एकदाचा तोंड वासून, पण आमचे हाल केलेत. आणि तुम्हाला तर दया माया काहीच नाही. आणि सगळं काम तर मीच करते सकाळ धरून रात्रीपर्यंत, तरी तुझेच बोलणे खायचे मी. आणि का तर फक्त तुला नवरा आहे आणि मला नवरा नाही. आता आलंय माझ्या नशिबाला, मीच बघणार आहे.
तुझ्या नशिबाला आलंय ना मग तूच भोग. इथं उपाशी ठेव नाही तर कुठं गिळवाय घालायचंय घाल. जा तुझ्या माहेरी. उठ इथून, उठ उठ. आणि पुन्हा माझ्या दरवाज्यात येऊ नको. आणि हे तुझं गाबड घेऊन जा.
चल बाबा, आता काय खाऊ घालू तुला? जाऊ दे आता पाणी पी, मग बघते काहीतरी खायला. हा.
हो, लय दिवस झालं खुशी ताईंचा फोन आला नाही.
है ना.
फोन तरी करावं, काय तिचा हाल हवाल. हा, एवढ्या बारक्या वयामध्ये
काय लहानपण कसं लाडात गेलं तिचं, काय रे नशीब बी तिचं झालं, काय म्हणावं. हा, आपण एवढं चांगला नोकरीवाला नवरा करून दिला आहे, एक लेकरू, आणि त्या पोरीच्या नशिबात हे दिवस जायला पाहिजे होता रे आपण एकदा परत काय.
4 महिने झाले बघा, तिचा फोन नाही, काय नाही, काय नाही. एकदा तुम्ही तरी चक्कर मारा, नाही तर तिला तरी आणायचं माहेराला, 4 दिवस राहीन.
100% काय त्या लेकरू म्हणत असेल त्या आईला काय बुवा आपल्याला भाऊ असून हे करीना, तिथं काय परिस्थिती कशी राहते काय त्या लेकराची.
नाही, आपलं चुकलं, आपण जायला पाहिजे होतं.
पण काम धंदे रोजचेच आहेत ना.
असू द्या, काम आणि धंदे रोजचेच असणार आहे. तुम्ही एक काम करा,
आता मी म्हणतो ठीक आहे, आता आपल्याला वेळ नाही, पण ह्या पोराला तर आपल्या कळायला पाहिजे का नाही आपल्या आत्याची काय परिस्थिती.
आता ते आहे का सुमारामध्ये असतं का जाग्यावर? त्याला हिंडण्या फिरण्याने तर वेळ असतो का? त्याची त्याला काम पडलेली.
गेलं पाहिजे यार आपण त्या लेकराचा आत्मा काय म्हणत असेल रे, काय सक्का भाऊ असून आपल्याकडे कोणी लक्ष ठेवी नाही.
मग
बरं आपला बाप असता जिवंत तर त्या पोरीला आपल्याला तडतडा तोडला, लाज वाटत नाही अमुक तमुक.
मग
हा त्या पोरी प्रसंग आला आणि तुम्ही इकडे तुमचे काम धंदा सांगत आहे.
आता आई वडील नाही म्हणल्यावर तुम्ही तिचे आई आणि वडील दोन्ही आहे का नाही सांगा बरं.
आपणच आपणच आपणच
मग आपण तिच्याकडे लक्ष नाही दिलं तर कोण देणार आहे?
ते आपणच आहे ना, आपणच बाप.
आपण गेलं पाहिजे, तिची विचारपूस केली पाहिजे. ते लहान लेकरू आहे, त्याला काय लागतंय नाही लागतंय. आणि तुम्हाला तर माहिती आहे तिची ती लहान जाऊ खायदशीनच आहे, तिला कशी बरी बघती का नाही काय माहिती.
आपण आता काय होतं माहितीये का, लग्न एकदा करून दिलं ना की वाटतं बघ चला ते ज्याची त्याच्या घरी जिथे सुखी, इथं आणून बी परत इथं आपल्या इथं परत 4 दिवस आलेले वेगळे, पण लय दिवस राहायला की तुझं माझं होतं.
मग तेच म्हणते, बघ तिचा नवरा गेल्यापासून आपण आणलंय का तिला? महिनाभर तरी नको का तिचं दुःख काढायला तर आणलं पाहिजे होतं का नाही आपण?
हा ना, नाही ना, 4-8 दिवस काय पण आणून ठेवायला पाहिजे तिला.
हा, मला लय आहो ती सारखी आठवण येते बघा, लय काळजी वाटते.
लय लय हा ना, हा ना.
हा, लहानपणापासून कधी कोणाला उलट बोलली नाही का, कधी कोणाशी भांडली नाही, एकदम साधी आणि सरळ. आणि तिच्या नशिबाला ह्या येऊन बसले बघा.
एक काम कर, पोराला बघ सांग येऊत म्हणू जाऊन आपण तिच्याकडे. हम्म.
चालते, ठीक आहे, मी करते फोन. हा खुशी, ये ये इकडे ये.
अरे इथे ये, ये.
काय झालं बा? हा खुशी ताई, काय झालं?
अचानकच असे पिशवी नाही काही नाही तुझ्याकडे तर.
हा काय झालं?
हम्म.
आले अशी.
नाही काय झालंय?
अरे अशा अवतारात तू काय नेमकं काय झालं लेकराला घेऊन?
हा काय झालं बा रडायला? अहो ताई काय झालंय?
त्यांनी हाकलून दिलं.
हाकलून दिलं?
अर्रर्र.
पोराला बी उपाशी ठेवते, काय बोलावं आता.
एवढी तुझ्या वेळ.
एक फोन करता आला नाही खुशीताई तुम्हाला?
फोन करायचा, सांगायचं.
हा,
फोन कराय, फोन तर दिला पाहिजे, फोन सुद्धा हिसकून घेतलाय माझ्या.
नाही नाही.
तुम्हाला आता मी तेच म्हणत होते की तिची बारकी जाऊ लय खायदासीने, आपण एक चक्कर मारू तिच्याकडं.
अरे तेच तेच आता तुझाच विषय चालला होता. काय झालं, आम्हाला बी आता काम धंदे रोजचे, नाही येता आलं भेटायला तुला. हं?
सकाळपासून संध्याकाळपर्यंत मीच काम करते, तरी ती काहीच नाही.
ते अजिबात काही करत नाही.
आणि दिवसभर जेवाय सुद्धा देत नाही, संध्याकाळी देते डायरेक्ट.
मग तुझं ते दीर काही बोलत नाही का तिला?
अरे हे तुले
हा, सांगितले का नाही त्याला?
ते काहीच नाही बोलत,
माहित तर आहे का नाही की अशी वागते तुझ्या संग म्हणून?
ते बी तसंच वागतात.
ते बी तसंच वागतेत का?
ते पण तसंच. अरे त्याला जरा थोडीशी काय आकलीचा भाग, काय ते आपल्या सख्या भावाची बायको आहे, हं? ते लेकरू आहे, त्याला अजिबात दया माहीत नाही.
अहो पण हे हिचा नवरा जिवंत असतानाच केलेलं की सगळं ते घर दार बीर त्यानेच बनवलंय.
मग अहो तो प्रपंच हिच्या नवऱ्याने रांकेला लावला.
हा हा, मग
ते
आणि ते
तू कशाला ऐकून घेते?
म्हणते ह्याच्यात वाटेकरी नको आम्हाला.
अरे तुमचं म्हणा माझा नवरा गेला तरी हा तुमचा बाप जिवंत आहे ना. हे हा लहानाचा मोठा झाला, तुम्हाला सुट्टी आहे का? हं? आज हाकलं आणि उद्या हे मोठं झालं मग काय करतील?
खेळायचं बाळा तुला, जा जा जा, खेळा खेळा. हे बघा खुशीताई, अजिबात काळजी करायची नाही बघा, आम्ही हाव ना. हा, दादा आहे, वहिनी आहे, हा तुम्हाला कशाची कशाची कमी पडू देणार नाही बघा आम्ही. आता शेवटी नशीब आहे, आणि नशिबाला आलं ते भोगावंच लागतं. आता ते तर आपण काही करू शकत नाही. माझ्या नंदाच्या ऐवजी माझी मुलगीच असते तर असं आपण तिला अंतर दिलं असतं का सांगा बरं तुम्ही? तुम्ही काहीच काळजी करायची नाही, आम्ही आहे ना, आम्ही सगळं करू तुमचं. अजिबात तिकडं जायचं नाही आता. इथं मस्त कामधंदा करायचा, खायचं प्यायचं, मुलाला सांभाळायचं, त्याचं शिक्षण बघायचं, निवांत राहायचं. आणि हे बघा तुम्ही काय करा आता, पहिलं शहरात जा, हा तिला चांगल्या दोन साड्या, पोराला कपडे सगळं घेऊन या. आणि तुमच्या आशीर्वादाने ना काल कांद्याचे चांगले पैसे आले. बिगर आईबापाचं लेकरू आहे, आजपासून आहे ना तिचे आईबाप आपण होऊ आणि त्या लेकराला पण आपणच सांभाळू आईबाप होऊन.
तुम्ही ना नको टेन्शन घेऊ, फक्त आहे ना आता मी जे सांगतोय ना तेवढं ऐक तू. हं? हे बघ, आता नवरा तर गेलाय, पण तुला आता हार मानून चालणार नाही, तुला उभं आयुष्य घालायचंय बघ. ऐक ना, ते लेकराचं पाहत आपण काय करायचं, पण मला वाटतं तू आहे ना थोडस आता विचार केला पाहिजे, लग्न करशील. आणि हे बघ, तुला वाटत असेल ना लोक नाव ठेवतील काय म्हणतील, त्याला आहेत ना आम्ही समर्थित लोकांना उत्तर द्यायचं. पण सांग बरं, किती वय आहे तुझं आणि अजून लांब जायचंय, कुठपर्यंत असे तू दुःख सहन करणार आहे, असे दिवस काढणार आहे? नाही त्या लेकराचं टेन्शन नको घेऊ. तुझं काय ना आमचं काय ना, त्याला आहे ना लहानाचं मोठं करून कसं रांकी लावायचं ना, आम्ही आमची जबाबदारी. पण ऐक, तू तुझं नको ना नुकसान करून घेऊ. तू तुझं आता जग ना व्यवस्थित माणूस म्हणून. त्याचं टेन्शनच घेऊ नको, आम्ही पाहतोच. आणि ऐक ना, त्याच्या पुरतं आहे ना आमच्याकडं. आणि बघ, देवाच्या कृपेने लेकरं चांगली आहेत, सांभाळतील त्याला, आपलं म्हणतील. आणि ऐक, एक भाऊ म्हणून आहे ना तुला हात जोडतो, ऐक आमचं, तुझं आयुष्य सुखाच होईन बाळा, मला काय, तुझ्या पुढं उभं आयुष्य आहे. लग्नाची तयारी मनघट कर आता, विसरून जा सगळं.
चल.
काही खाल्लं?
अरे संजू काय करतोय?
अहो बघा ना, हे लेकरू माझी बहीण, नवरा नवरा मेला आणि एवढा त्रास देऊ राहील, आता काय सांगायचं
हा तिला म्हणजे 6 महिन्यात, 6 महिन्यात सुरू झालं की
काय.
काय करायचं आता?
काय म्हणते रे ते?
काय नाही, ते म्हणतात प्रॉपर्टीत हिस्सा नको काय नको म्हणून हाकलून दिलंय घरात.
अरे त्यांच्या बापाला द्यावं लागेल, तुम्ही बावळट का रे?
मग ते का चुकत असतं का?
एक पोरग आहे तिला.
हो ना, हो ना, मग तेच सांगितलं.
एक काम करतो का, चल आपण जाऊ, मी येतो तुझ्या संग, भेटतो काय आपण एवढे.
जाऊत ना, जाऊत ना. हो हो, नाही जाऊ जाऊ, त्यांना एकदा खडसावल्याशिवाय ना.
हा अरे येड आहे का तू? तिचं आयुष्य जायचंय, भले पुढे ती लग्न करू नाही तर काही करू, पण तिची त्या पोराची प्रॉपर्टी तर मिळाली पाहिजे ना.
हा ना, हा ना, काय होईल मग, त्याच्या लेकराचा हिस्सा त्याचा त्याला भेटलाच पाहिजे.
हा आणि असं जर त्याला वाऱ्यावर सोडत मग तर ते म्हणते ओके लय झालं, सोन्यान पिवळं झालं.
नाही नाही, तुम्ही जाच.
जातो एकदा तो.
हा, मी पण येऊ का?
नाही तुम्ही नाही, तुम्ही चला, भेता काय तुम्ही त्यांना एवढं काय घाबरता?
यांना पण घ्यायचं का?
सगळे संघच घ्यायचे आणि त्याचा काय विचार करायचा एवढा?
चल एकदा आहे ना,
त्याचा विचार जर करीत बसलो ना आपण तर हे तुम्हाला सांभाळायचा विषय नाही, तुम्ही सांभाळणार, तुम्ही काही सोडणार नाही तिला वाऱ्यावर, ही मला माहिती तुमची कशी वागणूक आहे. पण परिस्थिती अशी, तिचं काय? भले मी म्हणतो तिला काय 4 रुपये मिळतील किंवा 2 एक, ती फुकून टाकून तिचं लग्न करून देऊ कुठं तरी.
बरोबर आहे तुमचं बी. चालतंय.
पण त्या लेकराचं आहे ना हो, पुढं खूप आयुष्य जायचं,
त्याचं उभं ते आता बोलता बोलता 10 वर्षाचं होईल, मग त्याला कोण सांभाळेल?
मोठं होईल, मग त्याला पुढं लागतोच ना आधार. आहे ना,
बरं जरी तू तुला जरी वाटत असेल मी सांभाळीन, तुला माय पोरं सांभाळीन, कोणी कोणाचं नसतं ह्या जगात.
काही नाही, काही आम्ही आहे तोपर्यंत.
आजपर्यंत आहे तुम्ही समजा आई बापाच्या जागेवर बहीण भाऊजाईन भाऊ जीव लावित, हे लय महत्वाचं आहे. नाही तुमच्या दारात आणि तुम्ही जर हाकलले असेल तिचं वाऱ्यावर जीवन झालं असतं.
नाही ना हो, नाही ना, आता ते आम्हाला नाही सोडता यायचं वाऱ्यावर तिला.
मग मी तीच म्हणतोय, तुम्ही ही गोष्ट टाळू नका. तुम्ही म्हणता आम्ही करून जाऊन ते तिकडे जाळ झाला आणि परत नांदायला नाही लावायची, असला नाही उद्योग करू, मला हे नाही पटत.
नाही, तिचं आहे ना आता, पाहू त्या लेकराचं काय हा.
तिचं तिला मिळालं पाहिजे बस, याच्या पलीकडे काहीच म्हणणं नाही.
त्या लेकराचा हक्क आहे ना, त्या लेकराला मिळवून देऊत आपण.
हा भले मी काय म्हणतो, इथं लग्न होऊन ते वृद्ध असते, अनाथ आश्रमात राहू दे कोण पोरग, पण त्याची प्रॉपर्टी का सोडत?
हा, आणि आहे ना. हो, नाही नाही, त्याचं पोर 100% त्याला भेटले पाहिजे.
ते भरपूर आहे ना, माजले ते काय भंगार भुंगार आहेत का काय?
हो हो, नाही
नाही, त्यांना नाही सोडलं पाहिजे आपण.
हो, चाल भिऊ नको.
चला आपण काहीतरी सोक्ष मोक्ष
आणि तू बी ना
आम्ही
लावलाच पाहिजे.
खडसवते.
म्हणा तुला पदर खावा लागेल तिथे गेल्यानंतर, तर जर मला असं
हा
असे मिळमिळ राहू नको,
मुळ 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 रडत बसली तर तुला का बी घरातून हाकलून देते ती.
मग
जरा कडक राहता.
काल एक तिची पोरगी तिने तडा तडा तोडायचं, तिला अन्न नाही टायमाला, नुसतं काम काम काम.
अहो तिचा स्वभावच नाही ना हो
काय हो?
तिच्या अवतारानुसार सांगत आहे
नाना तसा.
मग
काय झालंय तिचा कार्यक्रम झालाय.
नाना तिचा स्वभावच असा आगाऊपणाचा नाही पहिल्यापासून.
हा ना, हा ना, हा ना,
तुम्ही बघत नाही होय तिला लहानपणापासून.
मग आता काय करायचं?
हा,
तुला काय डोक्यात आहे?
चला तू
नाही नाही तिला विचारते मग तुला काय डोक्यात आहे?
तुला तो नवऱ्याची प्रॉपर्टी घ्यायची का तुला इथं राहायची बोल.
मग पोरासाठी तर घ्यावंच लागेल.
अगं घ्यावंच लागल,
हा मग एवढं कळत मग तुला पदर नव्हता खावता येत का तिथंच? इकडे चालली मुळू मुळू रडत,
अधिकार आहे.
तुझा हक्क आहे तो आणि तू ते घ्यायलाच पाहिजे.
मग तो अधिकार आहे.
इकडं पळून जाऊन पोरग घेऊन आणि त्यांना घाबरून इथं माय आंधळे नवरा मेल्ल्या बाईला जुळतच नाही.
नाही ना बाबा, त्यांना तेच पाहिजेत ना, ही पोरगी पळाली पाहिजेत, इकडं आली नाही पाहिजेत.
त्यांना तेवढंच पाहिजे म्हणून तर ते तिला हे
मग
बरं तो काय रेकॉर्ड नाही का तिथं?
करतात.
आहे ना सगळं.
भ्यायचं काय कारण आहे तुला?
मग
अहो, मोठी आहे ना ती त्या घरातली, मग
नोंद आहेत सगळ्या
आता नवरा मेल्यावर जमिनीत नाव कोणाच लागलं असेल?
वार.
तू लागले मग तू काय गोळ्या खाती का काय? मेंदू तुझ्या पाणी झाले दे सोडून ते विषय. मेला मेला असे कैक मरत आणि कैक जातात.
मग
त्याच जर तू धरून बसली जर तू जीवाची हाल करून काय घेते?
नाही ना, नाही ना, नाही.
उद्याच्याला काय होईन ती होईन, लोक काय म्हणते त्याच्याकडे नाही विचार करायचा.
रडायचं नाही आता, मस्त लढायचं.
आता खंबीर व्हायचं.
हो, कसं देत नाहीत.
आम्ही आहे ना तुझ्या पाठीशी.
आता आहे ना डिरिंगच करायला आम्ही तिथं आलो ना, आम्हाला लय बोलता नाही, पण तुला बोलायला अधिकारी. चल माझ्या घराच्या बाहेर होय, बाकी नको सांगू तू काही. इथं माझ्या नवऱ्याने घर बांधले ती, आणि जरी तुमचं आहे ना तर निम्म निम्मच करायचं, बाकी काय माहित नाही.
लगेच नाही म्हण. नाही म्हण.
आणि तिथंच खांद्याला खांदा देऊन राहायचं.
हो, मग होईल ना मोठं मग.
सोन्यासारखं लेकरू होती, आजचं लहानचं मोठं होणार आहे आणि तोच तो नवरा आहे असं समजायचं आणि त्यालाच लहानचं मोठं करायचं. हे लग्न करायचं तू तुझ्या पद्धतीने कर, नाही तर नको करू, काहीच म्हणणं नाही.
हा बघू तर तिच्या इच्छेवर सोडलं ते आपण, तिला दिलं का?
अहो बाळा तिथं असताना लोकांचे नवरे मरते, मग त्या बाया काय सोडून देते का?
हम्म.
प्रत्येक जण जर असे पोरं सोडून दिले लग्न करीत हिंडल्या तर काय आहे जमान्यात?
नाही ना, नाही ना,
त्या लेकराची किती हाल होईल.
ते आहे ना, बरोबर आहे.
तसलं नको तू काय उद्योग करू, तू चल आम्ही येतोय संग, चल.
चल.
अगं पण मी म्हणतोय अशी अचानक कस काय गेली ती माहेरी?
दिले हाकलून मी सकाळी.
हाकलून?
हा
अगं तुला काय वेळ लागलाय का ग? अर्धी प्रॉपर्टी ना तिच्या नावावर.
असली म्हणून काय झालं, कोण बघायला येतं इथं? कशाला उग वारसदारी करताय हो?
अगं तिच्या सहीशिवाय नाही होणार काय आपल्या नावावर, तुला कसं कळत नाही ग?
होते नंतरच्या नंतर बघू, आता कशाला उगाच बॅग फुकटपा सांभाळायची.
तू आहे ना मूर्ख, ती मूर्खच राहणार आहे आयुष्यभर, तुला अक्कल कधी येणारच नाही.
हा मी मूर्ख, मी चांगला किती जरी विचार केला तुम्हाला मूर्खच दिसणार आहे.
आहे तर मूर्ख दिसणारच ना. काय चांगला विचार केला, तिला हाकलून द्यायची गरज होती काही?
म्हणजे
उलट तिला सांभाळायची, चांगलं तिला खाऊ पिऊ घालायचं, तर ती आपल्या नावावर प्रॉपर्टी करेल ना.
कोण करत नसते, उलट आताच लवकर हाकलून दिली ती बरे,
आणि आता काय करणार आहे तू? आता कुठून आणणार प्रॉपर्टी तिच्याकडून?
नंतर घेता येईल निवांत.
नंतर कावा
ती काय येणार आहे का लक्ष द्यायला आपल्याकडं?
काय बोलतीन काय नाही तुझ्या समोर आहे ना, खरंच पागल व्हायची वेळ आली मला आता.
तुम्हाला तिचाच पुळका असतो सारखा ना,
तू चक्करली का ग?
चक्कर.
पोळका काय याचा?
मग तुम्ही एवढं काय तिच्याविषयी बोलताय?
माझंच चुकलं, लग्न केलं तुझ्याशी.
लग्न केलं तुझ्याशी, आता ते काय माझ्या एकटीच होणार आहे, तुमचं आणि माझंच होणार आहे ना. उलट वाटेकरी नको म्हणून मी हाकलून दिली या.
अगं मग मी तेच म्हणतोय, तिच्याकडनं आपल्याला ते घ्यायचंय सगळं ताब्यातून तिच्या, आणि तीच जर इथं नसेल तर कसं घेणार आहे?
अहो मग मी तुम्हाला
उलट उद्या लोक काय म्हणते माहितीये का, तुम्ही हाकलून दिलंय ना तिला, हाकलून दिलंय ना, चला तिची तिची जमीन तिला मग वायला होऊन टाका चला, ते म्हणायला बसलीत लोक उद्या.
हा मी बरं द्यायला बसलेली, काय काही हातात जात नाही.
मग गेलं आपल्या हातातून. मग तुला आणि
इथं काही लोक बघायला बसले नाही, तिने घेतलंय का म्हणून.
कर बाई, तुला काय करायचंय ना तेच कर आयुष्यभर, माझं ऐकूच नकोस कधी.
मी ऐकणारच नाही, मला काय करायचं तेच करणार आहे, बघू कोण येतंय.
हा तुला काय करायचंय तेच कर,
हा
अवघड आहे तुझं.
अवघड आहे माझं, नेहमी तुमचंच ऐकायचं, तुमच्या भल्याचा विचार करते तरी तुम्हाला
तुझ्या मेंदूला आहे ना टाळ लागलेलं आहे, टाळ मेंदूला.
लय टाळ लागलेलं आहे.
या आले पाहुणे, या पाहुणे या.
आणि नाही बॅग रिटर्न.
ते लेकरू माशीवर राहत तरी का, आणि हाकलून दिलंस तू तिला, अक्कल एक तुला?
नाही, हाकलायच्या अगोदर नाही समजलं का हो?
हा मग बघा की
कोणाचं आहे?
का ग बाई,
आता तिला तेच झापत होतो. ते ग बाळा.
का ग बाई? हा ती मोठी जाऊ आहे, तिच्या संग कसं राहायचं काय अजिबात तुला कळत नाही का?
हा
पलीकडे सरा ना थोडं, पलीकडे सरा. हं? अहो, एवढं फक्त तुमच्या भरोश्यावर हे सगळ्या गोष्टी, आणि तुम्ही असं करायचे म्हणले शहाणी सुरती माणसं शिकले सवरलेली आहेत ना.
नाही नाही, आता मी काय म्हणतो, एक मिनिट वहिनी पकडव. मी काय म्हणतो, आता ते लेकरू मोठं होणार आहे, त्याची शाळा वगैरे सगळं खर्च पाणी,
नाही,
हम्म.
तर मग जी काय प्रॉपर्टी आहे ना सगळी ती माझ्या नावावर घेतो. चांगलं घर बीर बांधू, या वहिनींना एक खोली वगैरे चांगले करून देतो, मग त्या लेकराचं बी व्यवस्थित होईल, हाल होणार नाही.
म्हणजे तिची प्रॉपर्टी तुमच्या नावा करून घेतली म्हणजे तिला हाकून द्यायला मोकळे झाले तुम्ही.
नाही नाही का तिच्या नवऱ्याने ते घर बांधलंय ते कशासाठी?
नाही तसं नाही म्हणत मी, पण त्या लेकराचं शिक्षण आहे ना उद्या, त्याची फीस बीस मलाच भरायला लागते.
मी म्हणतो ती भीक मागून काय, तुम्हाला काय घेणं देणं?
नाही नाही असं कसं हो,
तुमच्या बायकोला एवढं बोलायचं काही संबंधच नव्हता ना.
हे कस काय विसरले तुम्ही? हे सगळं त्या माणसानं कमवलं, तुम्ही त्याच्या जीवावर आईस करू राहिलात आणि ते तिला हाकलताय.
नाही आहे ना, बरोबर आहे.
हे बघा पाहुणं, तुम्ही जे वागलात ना हे एकदम चुकीचं वागलात. जेवढा हक्क तुमचा याच्या प्रॉपर्टीवर आहे ना तेवढाच हक्क तिचा आहे. आणि तिला एक पोरग हे विसरू नका तुम्ही. आम्ही गोडीत सांगतोय, गोडीत जर ऐकाय नसेल ना तर कायदेशीर तिच्या नावावर होईल सगळी प्रॉपर्टी, कळलं का?
सक्का भाऊ मग
कायदा बिदा काही हे काय नाही, आमच्या घरी येऊन आम्हाला नाही कायदा शिकवायचा.
काना मागून आली तिकड झाले, चर्चा नाही करायचं.
हा
पाहुणं तुला समजून सांगा.
नाही ती होले होता ना मध्ये जमायला, त्याला बोला ना इकडं
येतोय ना, त्याला बी सांगितलं होतं ना.
जास्त शहाणपणा
सांगितलंय ना.
हा,
करायची गरजच नाही बाई तुझी. हे कायदेशीर चाललं ना तुझ्या चांगल्या डोक्यावर बसल तर ते गोडीत करा तुम्ही, कशाला उगा पायऱ्या चढायला लावता?
आणि कोणासाठी रे तुम्ही कमवतो आणि साठवून ठेवताय? कोण आहे तुमच्या माग? अरे याला समजा ही आपलंच लेकरू आहे म्हणून हे जीव लावीन तुम्हाला भविष्यात.
आपण त्यांना लेकरू बाळ नाही ना किती वर्ष लग्न होऊन.
हा मग अरे लावा ना त्याला जीव.
हा अहो त्याला जीव लावला तर तुमचं पण लेकरू बाळ होईल ना.
पण तिला हाकून द्यायचं तुमचा काही संबंधच येत नाही. तिच्या नवऱ्याचं निम्म आहे ना, निम्म देऊन टाका तिचं, बस संपला विषय.
मग
बाकी काहीच म्हणणं नाही.
शेतीवाडी घरदार काय असं नाही ना, ते निम्माने.
ती तिचं इकीन पुढे ठेवीन, लग्न करून निघून जाईन, तुमचा काही संबंध नाही.
आणि हे बघा ना ना,
बोलायचंच नाही. ते आले होले या इकडं.
काय लावलं यार राव तुम्ही? काय मला कळालंच राव.
याच्याकरता मित्राला मारून टाकलं काय तुम्ही?
हा, कुणी कुणी मारले?
याच्याकरता मित्राला मारून टाकलं.
वर या वर या वर या.
बरं जर मित्र मरून गेला तर तुम्हाला त्याच्या बायकोकडे बघता येत नाही का काय आहे काय नाही?
मारलंय कुणी? काय झालंय? मला काहीच माहिती नाही.
अहो, म्हणलं ठीक आहे.
अहो यांनी घरी काढून हाकून दिलं तिला.
हा,
तुम्ही मध्यस्थी होते का नाही लग्नाला?
ही पोरगी.
मग हे असं होतं का?
अहो मला समजतंय, मध्यस्थीवाल्यांनी का सगळा प्रपंच हाकायचा का? हा,
सगळा प्रपंच नाही हाकायचं, पण ध्यान तर द्यावं लागेल ना थोडंफार का होईना.
हा,
अहो मस्त ध्यान आहे, पण ना सांगितलेलं ऐकत आहे गाढवाला. हा,
तुम्ही आमच्या कानावर घालायचं होतं ना. एवढा हाल केलाय त्या पोरीचं.
अहो, सोन्यासारख्या लेकराला खायला नाही राव, 3 दिवस उपाशी ठेवलं आणि हाकून दिले खुशाल.
मला कसं वाटलं आज ना उद्या सुधरण बाबा, जाऊ द्या, कशाला मोकरा कांगारावळा करायची ना असं जास्त.
अहो ध्यानच नाही या माणसाचं घरात. ते बायकोनी ती काय भरीन झाली इथं.
ते लेकरू गरीब, ती काय बोलत नाही म्हणे यांनी फायदा घेतलाय. ती आमच्या घरी आली मग ठीक आहे.
अरे आधी ते ही वेळ येईन म्हणा, मला वाटलं नव्हतं एवढं होईल ना.
हे बघा कसं असतं मावशी, मला बाहेरचे पण काम असतात, त्यामुळे घरात काय चालतंय काय नाही मला काय कळणार आहे.
अहो घरात पण मला सांगा, आदित्यराव सख्खा भाऊ मेलाय, तिच्याकडे तुम्ही आता जाता बघत नाही का ती कशी जगती, कशी राहती, काय करती, याच्यावर थोडंफार लक्ष देऊ नये माणसानी.
मग
अहो, काय म्हणते ते?
होईल तेवढं लक्ष देतोच ना आम्ही.
तुमच्या बायकोचा रुबाब बघितला का?
हा,
आणि तिच्या चेहऱ्याकडे जरा बघा काय अवस्था आहे तिची, याच्यावर तर थोडंफार ध्यानात यायला पाहिजे ना.
काय अवस्था आहे तिची?
ना ना,
नाही नाही,
तिचा तर रुबाब जिरवणारच आहे मी.
थांबा थांबा थांबा, मी काय म्हणतोय, ही गाबड शान नाही, हीच ऐकत असणार आहे बहुतेक.
हा मग तेच ना.
मग दुसरं काय?
लग्नाआधी चांगलं होतं माहिती का ही? होय
अहो पण मी म्हणते की मला माहिती नाही म्हणायचं हे बरं कळतंय, आणि प्रॉपर्टी नावावर करायची ते बरं कळतंय.
ते काय म्हणतोय माहिती का,
हा,
काय
हिची अख्खी प्रॉपर्टी माझ्या नावची करून द्या, मी तिला एक खोली बांधून देतो, पोराला सांभाळतो. ही का असं कोणची पद्धत आहे का बोलायची?
काय संबंध आहे?
नाही ना, अजिबात नाही. हाय तो रे ना, पोराची नाव करायची, तुझ्या काय संबंध करायची?
मग
हा,
अहो आहे तिच्या नवऱ्याची अर्धी प्रॉपर्टी नाव.
अहो सगळं त्याच आहे नंतर आमचं काय आहे?
मला काय म्हणायचंय, त्याचा असू दे, त्याच्या नाव करायची आणि 16 वर्षानंतर नसा त्याला काय करायची करेन.
अरे पण 5 वर्ष झाले पोटे जर चांगले वागले असेल तर पाटीपोटी पोरग नसतं झालं की यांना. 5 वर्षापासून बिगर पोराची आहे ती.
झाला असता ना.
मला काय म्हणायचंय, ही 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 शान नाही दलिंदर रावला. ते तुझी बायको ताब्यात आहे का तुझ्या? हा,
आणि जर ह्याच पोराला पोरग मानलं स्वतःच जमत नाही तुम्हाला, सगळी प्रॉपर्टी तुमची राहील, सगळं राहील, अजून काय अडचण पाहिजे?
मग अरे देवाच्या मनात आलं तर परत तुम्ही त्याला लेकरा जरा जीव लावा लेकराप्रमाणे, तुम्हाला सुद्धा होईल.
मला कुठून बुद्धी आली आणि हे स्थळ दाखवलं असं वाटायला लागले राव.
आता तो गेला मरून, पण आता त्याच्या पाठीमागे यांची हलका करता तुम्ही.
अरे लय जवळचा जुटदार होता, आधी ते एका ताटात जेवलेलो आहे आम्ही, माहिती का?
अहो आता कसं माहिती का, त्यांची बी काय चूक आहे याच्यात, आमची बायकोच अशी निघली काय.
हा, अरे मग तुला हाताकडून काढ ना तू, मग कळत नाही का तुला?
बायको अशी निघली म्हणजे
किती ऐकावं बायकांचं.
नाही नाही, मला सांगा तिचं काय चुकत आहे एवढं सांग फक्त, काय चुकत आहे तिचं?
नाही ना ना, मला माफ करा, माझं चुकलंय. मला ते कळलंच नाही. मला पण लेकरू बाळ नाही, ते लेकरू आमचंच आमचंच असल्यागत आहे.
मग हे कळत नव्हतं.
आणि मग ती जर तिला जर सांभाळलं, त्याला लहानसं मोठं केलं, ते तुम्हाला आई बापा नाही म्हणायचं का?
नाही
अहो ते बारकं राहत नाही माझ्याशिवाय, आलं की माझ्याकडे येतंय, काका काका
नाही, मला माझाच गैरसमज
म्हणजे
काका करते.
झाला.
तुम्ही फक्त काका का म्हणायचं तो, अरे एवढं लेकरा तोंडातला घास हिसकून घ्यावा तो, याच्या पलीकडे काय दुर्दैव पाहिजे, कुठं फेडशीन एवढं पाप?
मग
अरे आदित्य, बायकाचं ऐकून आहे ना कितीतरी प्रपंच उद्ध्वस्त झालेत माहिती का?
तो तुला आहे ना पहिल्यांदाच सांगतोय आणि शेवटचं सांगतोय, तू जर वहिनींकडे आणि त्या लेकराकडे नीट लक्ष नाही दिलं तर तू घराच्या बाहेर ये मग.
मी म्हणतो लक्ष देऊ नको तिला, मग ती सगळं काम करते ना, तू आरामशीर राह. तुम्ही दोघी जणी मिळून काम धंदा केला तर काय होत नाही का? बरं ती म्हणते का मी कामच नाही करणार, बसूनच राहीन. तिच्या लेकराला तू सांभाळ, ती झक मारून सगळं काम करीन.
पण मला काय म्हणायचंय, आधार कोण नाही, हिला बसून ठेवा, हिला काम करायला उठलाय.
आपण घरामध्ये दोघी कुण दोघी केल्यावर किती सोन्यासारखा संसार होईन हो.
हा?
हा, ती हातभार लावन, घरातलं बघन एक जण, एक बाहेरचं बघन. हा.
तिचा नवरा मरून गेलाय, तिच्यावर काय संकट आलंय 4 महिन्यापूर्वी, याचा थोडासा विचार करायला पाहिजे ना तुम्ही. एखाद्या नवरा मेल्यावर काय होतं? आज तुझाच नवरा तीच जागेवर जर मेला असता तो यावर काय परिस्थिती होती?
बरोबर बोलताय नाना, मी नाही वागणार आता अशी. ते लेकराला मी माझ्या लेकरासारखं सांभाळलं आणि
आली का अक्कल तुला आता आली? हा, अगं मी ज्यावेळेस कॉलेजला होतो ना, मला फीस भरायला पैसे नव्हती, त्यावेळेस वहिनींनी त्यांचं मंगळसूत्र मोडून माझी फीस भरली होती. हा गाय सारखं सांभाळलंय त्यांनी मला. आणि तू खुशाल घरी आल्यावर मला सांगते मी त्यांना हाकलून दिलं म्हणून. खरं तर आल्या आल्याच वाजवणार होतो तिला, पण म्हणलं आधी वहिनींकडे जाऊ, त्यांची माफी मागू, आणि तेवढ्यात तुम्ही आले नाना.
आपण तिथं कसं सहन होईना आम्हाला बी. हे दोघं भाऊ भाऊन भाऊजे रडायला लागले राव, दाय मुकलून पोरगी ते रडायला लागली. मी चाललो होतो रस्त्याने, मी म्हणलं आली कोणची परिस्थिती, मग तुम्हाला फोन लावला, म्हणलं जमावलंय कोणी?
मला
नाही थांबा, आता तुम्हाला बघायचं की मी काय करतोय, थांबा. हॅलो मामा, कुठे आहे? हे तुमची पोरगी ना नीट काय वागत नाही, हिला घेऊन जा तुम्ही माघारी.
नाही नाही, येडे काय तुम्ही
काय असं काय
नाही नाही,
बाहेर घ्या.
करताय? तसं काय करू नका.
नाही नाही, फोन ठेवा खाली,
एक मिनिट.
आमच्या बी
हा
फोन ठेवा खाली,
नाही, ठेव ठेव.
पार्टनरचे आम्हाला नाही वाटत असं लोकांचे संसार मोडायचे.
फोन ठेवा खाली. या असं याचसाठी आलो काय आम्ही इथं?
ना ना,
नाही नाही, तुम्ही मन करा, तुम्ही मन करा, यासाठी आलो आम्ही इथं.
एखादं नाही नाही, ठेवा फोन.
ते बिचारलं का अहो येईन तिला हुडबुद्धी होती.
हा मग कवा अक्कल यायची तिला? तिला बी एकदा हाकलू द्या ना, मग कळेल ना तिला काय व्यथा
नाही नाही,
ह्या गोष्टीत ना शेजारी पाजाऱ्यांनी शिकवल्या ना का
असती.
मग
पुरी असं करतात.
म्हणजे आपण ह्यासाठी आलोय का? ह्या संसार
अरे आम्हाला
आम्ही तुमचा
उपास
जोडायचंय.
संसार मोडायला आलेलोच नाही.
लोक काय म्हणतील, उद्या भाऊजाई करता बायको हाकून दिली.
मग
मग काय
हा,
उगा लोक वेगळा विचार करतील माहितीये का?
हे असलं नाही, हे असलं नाही करायचं कधी.
माहितीये.
आदित्य ही
बायकोला बायकोच्या परीने तिच्याकड, एक मिनिट ऐका, तिच्याकड तुम्ही तिला रुपया देऊ नका, काही नका.
पण तिच्या घरी बी कळू द्या ना काय वागते ती.
तिचे भाऊ भाऊजाई भक्कम येतं, फक्त तिला इथं राहू द्या मानाने, बाकी काहीच करू नका.
परत आहे ना कानावर काय आलं नाही पाहिजे बरं का, नाही तर मग सगळी इस्टेट आहे ना त्या बारकेच नाव करायची, तुम्ही मरा तिकडे भीक मागत.
हा अहो त्याच होणार आहे शेवटी, आम्हाला कुठं मूल बाळ होतंय काय,
हा चला ना ना
मग मूलबाळ होतं ना, होईन ना.
त्याच आहे ते सगळं.
आज काय तुमचं वय गेलं काय?
मग
चांगले वागा तुम्ही, 100% होईल.
सांभाळताल एकत्र राहताल का वेगळं ठेवायचं तिला?
कशाला वेगळं ठेवायची काय गरज आहे, एकत्रच राहायचंय.
राहतो राहतो.
राहशील
नाही तर आम्ही हाय आता निर्णय घ्या नीट, नाही तर आम्ही आमचं नेतो.
या इकडं तिच्या जवळ जातो, तुम्ही सांग ती दोघी जण एकत्र या.
जाऊ दे, बहिणी बहिणी म्हणून राहा बरं का, सख्या बहिणी म्हणी राहा, येड्यावानी करू नका.
हा,
काय कुणासाठी जगायचं ना? हा
जमतंय ना,
आणि मला तर सगळं चांगलंच करायचं. याला कालच म्हणले मी इंजिनियर बघ, घर बांधायचंय आपल्याला, कालच चर्चा झाली आमची.
पैशासाठी ना, पैशासाठी लय उद्ध्वस्त झालेत कुटुंब माहितीये का?
तेच दुसरं काय
हा
अहो पण तिच्या नवऱ्याचे मरणामातीचे पैसे आलेत राव इन्शुरन्सचे, तुम्ही ते घ्या तिच्याकडून, घर बांधा दोघ जण.
आहे.
काय तिचे म्हणणं आहे का तुम्ही घेऊ नका म्हणून?
नाही माफ करा, माफ करा.
आदित्य, एक काम कर, माझा जोडदार आहे इंजिनियर, त्याला बोलून घेऊ आपण.
नाक्यात पैसा आला की नातं तुटतच.
बांगला बिंगला बांधा, दोन कॉल्या करा, मस्त दाबात राहा.
आहे पैसा
कशाला मोकरा मी करता रे?
अरे मस्त पैकी
पाणी सगळे.
मग काय?
शेती करा, दुनिया भानगडी याव तेव्हा कशाला मोकार एकामेकाची इज्जत घालता?
कालवा करूच नका आता इकडे तिकडे मोकार का.
नाही तुम्ही पोरग सांभाळा, तिचं लग्न लावून देतो तुम्ही, जमन का?
नाही नाही, कशाला त्यांना राहू दे. ते बघा त्यांची काय इच्छा असेल ना,
आयुष्यभर लोक तुला नाव ठेवतील याच्या भाऊजाईने दुसरं लग्न केलं म्हणून.
त्यांची काय इच्छा असेल तसं होऊ द्या, आपलं काय नाही. वहिनी आहेत तुमची इच्छा, मग कशाला कशाला उगा मक्कार काय कुठं ना करायचं, राहू द्या.
तिची नाही इच्छा, तिला तिचं पोरग प्यार आहे बस, याच्या पलीकडे तिला काहीच प्यार नाही. तिला तुमची इस्टेट नको, ती सगळी तुम्हालाच आहे शेवटी. तिला काय संघ बांधून नाही नाही, तिला फक्त आयुष्यभर सांभाळायचंय तुम्हाला.
आणि वहिनी तुम्ही पण जरा आता धीट व्हा. अहो लय जणांचे नवरे जातात पण त्या बायका धीट राहतात, मार्केटला जातात, फिरतात तिकडे तिकडे.
हा, ती काय पण आहे, तिला 10 वेळा सांगितलं, तिचं काय
तिला आधाराची गरज आहे.
नाही तिथं
काय आधाराचे बापू कमराला पदर खावला तर काय होईल?
हे, तुम्ही प्रेम द्या तिला, पैसे पाण्याची गरज नाही, ती हसून राहील.
हा अहो मी लय वेळा समजून सांगितलं वहिनींना, घराच्या बाहेर बी निघत नाही तो.
अहो पण ती नडल की समाजात, पण माग पाठिंबा तर पाहिजे तिच्या.
काय ना आहे ना पाठीमाग, आता झाली ना जावे पाठीमाग, धीर आहे एवढा मोठा,
आपण कशाला येतो
काय नाडे नाडीला तुम्ही सगळे
आणि आपण काय आलाय?
मग?
आहेत ना सगळेच.
दुःखात सुखात एकत्र आलं तरच आहे ना पुढे जाता येतं, माहिती का?
आणि हे बघा, तुम्ही जुळून दिले ना तर 4-8 दिवसाला जरा नजर लक्ष
नाही आता लक्ष
नाही गरज नाही आता, चला तुम्ही,
ठेवत जा.
मी 8 दिवसाला
चला बापू
चहा पाणी पाच चाल का जाऊ तसंच
चहा चहा पाणी नाही पाजणार, तुम्ही जेवण करून जा.
आदित्य
जेवण करून चला.
स्वयंपाक कर काय
8 8 अरे इकडे बघ, इकडे बघ, 8-8 दिवसाला चक्कर मारीन, बघू काय होते.
लागा स्वयंपाकाला.
हा आता परत तसं नाही झालं पाहिजे. चल चहा बी पळा.
आज कशाला चक्कर मारतो, जेवण करून जा. चहा बी काय घेता लहान लेकरावानी.
आले, बसा तुम्ही.
जेवण चालतोय. हो हा हा, करू करू इंजिनियर येईन, बोलून घेऊ का मी आता?
मग ते इंजिनियरचं बघ लवकरात लवकर. आता नको लगेच डोकं पकलंय.
नाही करून टाक.